वंदे मातरम, वंदे मातरम. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. वंदे मातरम. भारत माता की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
बांग्लादेश के हिंदू के
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
अरे नहीं सहेंगे, नहीं सहेंगे,
अत्याचार नहीं सहेंगे,
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे,
अत्याचार नहीं सहेंगे.
आवाज जाना.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
भारत माता की जय, भारत माता की जय.
बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे,
थांबलाच पाहिजे.
हिंदूंवरील झालेला अत्याचार थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे. सहेंगे नहीं सहेंगे.
भारत माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम.
बांगलादेशातील झालेल्या हिंदूंवरील अत्याचार थांबलाच पाहिजे. हिंदू एकता.
भारत माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम.
हम सब एक है, हम सब एक है.
अखिल मानव जातीवर अनन्य अन्याय अत्याचार करणाऱ्या बांगलादेशाचा
अन्याय अत्याचार होत आहेत, या निषेधार्थ आपण एक दिवस या ठिकाणी सगळेजण निषेध करत आहोत. काय सांगाल तुम्ही?
एकतर आज आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवस आहे, पण ज्या वेळेस खऱ्या अर्थाने मानवतेवरती अत्याचार होतो आहे, मानवतेवरती नि निर्घृणपणे अनेक लोकांचे खून पाडले जात आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आंतरराष्ट्रीय संघ युनो आणि मानवाधिकार संघाने जी काही भूमिका घ्यायला पाहिजे ती भूमिका परस्पर विरोधी आहे. ज्या बांगलादेशामध्ये परवा परवाची गोष्ट आहे, बांगलादेशातला एक पुढारी असं म्हणतो की पुढच्या चोवीस तासामध्ये मी दिल्लीमध्ये पोहोचणार आहे आणि तोपर्यंत आम्ही मानवाधिकार एकूण सगळी रचना कुठलंही पाऊल उचलत नाही, ही हिंदू धर्मासाठी खूपच खेदाची गोष्ट आहे. संपूर्ण बांगलादेशातल्या विद्यापीठांमध्ये तमाम हिंदू विद्यार्थ्यांचं जे काही दमन होत आहे, त्या विद्यार्थ्यांना अक्षरशः त्यांच्या रूममध्ये जाऊन त्यांना त्या रूममधून बाहेर काढून त्यांच्या घराच्या बाहेर वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र आणून त्यांची हत्या केली जाते, त्यांच्या त्यांचं दमन केलं जात आहे. या सगळ्या गोष्टींचा खरं तर निषेध करावा तेवढा कमी आहे. दुसरी गोष्ट, आज बांगलादेशातली एकही हिंदू भगिनी आमची सुरक्षित नाही आहे. आज तिला घराच्या बाहेर काढून अगदी तिचं अपहरण असेल, तिच्यावरती बलात्कार असतील, अशा अनेक गोष्टी त्या बांगलादेशामध्ये होत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, या देशाचे काही मानचिन्ह आहेत, या सनातन वैदिक हिंदू धर्माचे काही मानचिन्ह आहेत, त्या मानचिन्हांवरती आज बांगलादेशामध्ये प्रचंड प्रमाणावरती संहार होतो आहे. मंदिरं पाडली जात आहेत, आमच्या अस्मितेची प्रचंड मोठ्या प्रमाणावरती खेळलं जात आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये जर का आम्ही लवकरात लवकर निर्णय घेतला नाही, म्हणजे एकोणावीसशे एकाहत्तरला जी परिस्थिती होती की एकोणावीसशे एकाहत्तरला त्या काळामध्ये आपण बांगलादेश वेगळा केला, आज स्थिती अशी आलेली आहे की आपण तिथे प्रत्यक्षात उतरून आपण तिथे प्रत्यक्षात उतरून बांगलादेशामध्ये हिंदूंचं एक वेगळं अस्तित्व राहील अशी काही व्यवस्था केली पाहिजे. गंमत अशी आहे की दुष्काळाच्या काळामध्ये ज्यावेळेस बांगलादेशामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती खाण्यापिण्याचं दुर्भिक्ष होतं, त्या काळामध्ये ज्या इस्कॉन नावाच्या यंत्रणेने संपूर्ण बांगलादेश वाचवला, जगवला, आज त्याच इस्कॉनवरती त्याच इस्कॉनची मंदिरं पाडली जात आहेत. त्यांचे जे काही मोठे
मीडिया जरा मेहरबानी करा, दोन मिनिटं थांबा, मीडिया थांबा.
आपण भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये इस्कॉन या संस्थेतर्फे आणि हिंद जागृती, त्याचबरोबर आर एस एस या सर्वांच्या विद्यमानाने हा जो निषेध नोंदवत आहोत, विशेष करून बांगलादेशामध्ये जो आज हिंदूंवर अत्याचार होत आहे, त्याचबरोबर इस्कॉन सारख्या संस्थेची बरीचशी मंदिरं त्यांनी आजपासून नाही तर ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून विशेषत्वाने टार्गेट करून त्या लोकांवर अत्याचार करणे, मंदिरातील मूर्त्या जाळणे, त्याचबरोबर मंदिरातील भक्तांची हत्या करणे, या सर्व गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत आणि आजही करत आहेत. जसं की मी इस्कॉनचा सदस्य असल्यामुळे असं सांगू इच्छितो की आपली जी संस्कृती आहे संपूर्ण जगामध्ये पसरवण्याचं काम ज्या संस्थेनं केलं त्या संस्थेवरच जर असा टार्गेट करून जर अत्याचार होत असतील आणि विशेषत्वाने हिंदू धर्माच्या व्यक्तींवर जर अत्याचार होत असतील तर कुठेतरी आपण याचा आवाज उठवला पाहिजे आणि भारतीय न्यायव्यवस्था त्याचबरोबर भारतीय सरकार जे आहे त्यांना अशी आमची विनंती आहे की त्यांनी बांगलादेशामध्ये अशी काहीतरी योजना राबवावी किंवा असं काहीतरी कार्य करावं जेणेकरून हिंदू जे आहेत ते विशेषत्वाने त्यांचा जो अधिकार आहे, जसं की इतर धर्मीयांना तुम्ही जो अधिकार देता, worship of act, peace of act, तर असाच अधिकार सुद्धा अल्पसंख्याक जी लोक आहेत बांगलादेशामध्ये त्या हिंदूंना द्यावा अशी मी विनंती करतो. हरे कृष्णा. तर सर्वांनी एकदा आपल्या धर्माच्या प्रचारासाठी एकदा महामंत्र म्हणायचंय जोरात. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, जय श्रीराम. या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, फार फार धन्यवाद. हरे कृष्ण.